हॅलो.
हॅलो.
हा कावरे साहेब, इथं आलो आम्ही म्हणलं आपले ते हा गणेश डोंगरे नाहीत का त्यांच्या तिथं.
बर.
हा, त्यांच्यासोबत तुम्ही बोला.
बर. अ, कोण बोलणार?
हा, त्यांचे वडील बोलायले तर त्यांचे भाऊ पण आहेत तिथं, त्यांच्यासोबत बोला.
हो.
हां, बोला सर.
हा, नमस्कार.
नमस्कार.
हा, काही नाही, अ, युवा सेनेचे निरीक्षक म्हणून बाजीराव चव्हाण आहे. आम्ही इकडं तिकडं खर्च करण्यापेक्षा तो खर्च आपल्या कुटुंबाला अ, कुठंतरी चांगल्या कामाला जावेत म्हणून आम्ही निर्णय घेतला युवा सेनेच्या परळी युवा सेनेच्या वतीनं.
हां हां. हां.
आणि ती मदत तुम्हाला करण्याचा आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी निर्णय केला आणि ती मदत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमचे ग्रामपंचायतचे सदस्य अ, बाळासाहेब मायकर आणि साळिंबेचे सरपंच दिनेश नायकवडे साहेब हे तुमच्यासोबत कुटुंबासोबत आलेले आहेत. आणि आम्ही बी युवा सेना म्हणून तुमच्या सोबत आहोत, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका.
हां सर.
झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. या घटनेतून तुम्ही कुटुंबाला सावरा. युवा सेना म्हणून आम्ही तुमच्या कुटुंबासोबत आहे. कधीही काही मदत लागली आमचे तिथे पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा. माझाही नंबर ते देतील तुम्हाला. आणि तुमच्या तिन्ही मुलींची शिक्षणाची जबाबदारी युवा सेना परळी ही घेणार आहे. आणि पुढच्या काही आठवड्यात तुम्ही स्वतः अ, येऊन ती सुद्धा मदत तुम्हाला करणार आहे. आणि जी मदत तुम्हाला पोहोचलेली आहे ती आपण अ, स्वीकारावी अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि तुमच्या कुटुंबाबद्दल आमच्या संवेदना तुमच्या सोबत आहेत एवढंच या ठिकाणी सांगणार आहे. आणि जे काही जो प्रसंग आहे या कुटुंबातून तुम्हाला सावरण्याची मी आई तुळजा भवानीला विनंती करेन की तुम्हाला चांगली यातून अ, शक्ती मिळो आणि तुम्ही मोठ्या हिमतीनं या ठिकाणी तुम्ही मोठे उभा राहावं असं व्यक्त करतो भावना.
ठीक आहे सर, धन्यवाद.
हो हो हो. संपर्कात राहा. मायकर आहेतच आमचे तिथे युवा सेनेचे पदाधिकारी.
हां. हो सर.
हा, त्यांच्या संपर्कात राहा आणि ते बी मला सांगतीलच. हा.
हां सर.
हा, परळी युवा सेना तुमच्या सोबत आहे, काळजी करू नका. हं?
ठीक आहे, हो.
हो हो.
चालतंय, thank you sir.